सगळेच राजकारणी सारखे नसतात, काही रामकृष्ण वेताळ साहेब सुद्धा असतात. खरं तर मी अशा पवित्र स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी म्हणजेच प्रीती संगमावर उभा आहे आणि या ठिकाणी अनेक अनेक राजकारणी, समाजकारणी, साहित्यिक या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात. आणि आज खरं तर वेताळ साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आज ते प्रीती संगमावर आलेत. आणि खरं तर प्रोटोकॉल काय आहे, तर कधीही वाढदिवसाच्या माणसाची मुलाखत घेऊ नये. मात्र हा प्रोटोकॉल मुद्दाम मी वेगळा ठेवतोय, कारण मुळात रामकृष्ण वेताळ साहेब यांनी आपलं 20 ते 25 वर्ष आयुष्य हे फक्त समाजासाठी व्यतीत केलेलं आहे. मी पहिला शब्द वापरला, रामकृष्ण वेताळ साहेब फक्त राजकारणी नाहीत, तर ते समाजकारणीसुद्धा आहेत. साहेब, तुमचा वाढदिवस, खरं तर खडतर जीवन तुम्ही सुरू केलं सुरलीसारख्या गावातून, आज काय आठवणी जाग्या होत आहेत?
खरं तर आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळावरती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येण्याचं भाग्य मिळतंय, हे खरं तर माझ्या मनात स्मरणात राहील. वाढदिवस हे खऱ्या अर्थानं निमित्त आहे, परंतु माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, एक शेतकऱ्याचा मुलगा, समाजकारण आणि राजकारणामध्ये प्रवास करत असताना अनेक अडचणींना सामोरे जात असताना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार आपल्याबरोबर घेऊन येणाऱ्या काळामध्ये समाजामध्ये नवीन नवीन उपक्रम राबवण्यासाठी असेल, समाजकारणामध्ये असेल किंवा राजकारणामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार घेऊन आपण पुढं जात असताना समाजाची सेवा करणं, ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांना मदत करणं हा एक उद्देश घेऊन मी खऱ्या अर्थानं मी माझी वाटचाल करतोय. हे वाढदिवसाचं निमित्त आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजातील सर्व घटकांना, सर्व युवकांना, ज्येष्ठ नागरिकांना, माता भगिनींना एकत्रित येण्याचा योग आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं येतो आणि या दिवशी मी अनेक उपक्रम सर्वसामान्य लोकांच्यासाठी करण्याचा योग खऱ्या अर्थानं मी करतोय.
खरं तर रामकृष्ण वेताळ साहेब फक्त वाढदिवसापुरतेच सामाजिक कार्य राबवत नाहीत, तर वर्षभर 365 दिवस त्यांचं जर काय तुम्ही जर पाहिला तर 80% समाजकारण, 20% फक्त राजकारण. साहेब, खऱ्या अर्थानं भाजपमध्ये सुरुवातीच्या काळात कधी प्रवेश तुमचा भाजपचं काम करण्याला किती वर्ष झालं?
खरं तर मी लहानपासूनपणापासूनच हिंदुत्ववादी विचाराचा एक कार्यकर्ता आहे. आमचे चुलते स्वर्गीय भाऊसाहेब वेताळ सूर्यवंशी पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये खऱ्या अर्थानं जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत होते आणि त्यांच्या विचाराचा वसा घेऊन किंवा स्वर्गीय राजाभाऊजी देशपांडे या दोघांचा विचाराचा वसा घेऊन लहानपणीच मी भारतीय जनता पार्टीमध्ये भारावून गेलेलो होतो. स्वर्गीय भाऊसाहेब सूर्यवंशी हे या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दोन वेळा राहिलेले आहेत. स्वर्गीय राजाभाऊजी देशपांडे यांनी एकदा विधानसभा लढवलेली आहे, एकदा लोकसभा लढवलेली आहे. या लोकांनी त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्या क्षणापासून, लहानपणीच, अगदी मी चौथी पाचवीला असेल त्या दिवसापासून मी भारतीय जनता पार्टीच्या विचाराची शिदोरी घेऊन समाजामध्ये अनेक दिवस काम करत आलो आहे.
कराड उत्तरमध्ये कधीही कुणाला वाटलं नाही की कमळ फुलेल, मात्र गेम चेंजर ठरले ते रामकृष्ण वेताळ साहेब. काय काय सांगाल, काय कसा एकंदरीत निवडणुकीचा माहोल होता आणि कसा विजयपर्यंत पोहोचला?
खरं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं मी गेल्या 14-15 वर्षापूर्वी काम चालू केलं, तेही हिंदुत्ववादी विचाराच्या धर्तीवरती आणि या देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराने मी काम चालू केलं आणि भारतीय जनता पार्टीचे विचार घेऊन भारतीय जनता पार्टीचा एक विचार आहे की अंत्योदयला आपल्याला मदत करता आली पाहिजे, या दृष्टीनं मी काम गेली 15 वर्ष चालू केलं आणि तळागाळामध्ये बूथ अध्यक्ष असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील किंवा संघटन वाढवण्याच्या दृष्टीनं गेल्या 15 वर्षामध्ये खूप मोठ्या मेहनतीनं आम्ही इथं या ठिकाणी जे पदाधिकारी दिसत आहेत, कार्यकर्ते, यांच्या जोरावरती कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवू शकलो. नाहीतर आपण खऱ्या अर्थानं लोकसभेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, परंतु संघटनेचं बळ काय असतं हे आपल्याला खऱ्या अर्थाने दिसून आलं. आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय छत्रपती उदयनराजे महाराज साहेबांना सुद्धा आपण या ठिकाणी सातारा जिल्ह्यातून पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा बहुमान खासदार म्हणून देण्याचं काम सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या जोरावरती, कार्यकर्त्यांच्या जोरावरती आणि मतदार बंधू भगिनीच्या जोरावरती, इथल्या सर्व लोकप्रतिनिधींच्या जोरावरती करण्याचा बहुमान आपल्या सगळ्यांना मिळाला.
आज तुमचा वाढदिवस आहे, पुढच्या काही अपेक्षा किंवा पुढं काय साधारणतः तुमचं ठेवलं असेल टार्गेट?
खरं तर भारतीय जनता पार्टीचे विचार आहेत की कार्यकर्ता पद हे कधीच काढलं जात नाही आणि माझ्यासारखा एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, एक शेतकऱ्याचा मुलगा कधीही पदासाठी काम करत नाही. समाजातल्या प्रत्येक घटकासाठी काम करणे, माझ्या कार्यकर्त्यांना मदत झाली पाहिजे यासाठी अनेक वर्ष मी काम करतो आहे. मला जरी भविष्यामध्ये काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु माझा कार्यकर्ता हा मजबूत झाला पाहिजे या विचारानं आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी काम करतो आहे. आणि ज्यावेळेला आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला राजकारणामध्ये प्रामाणिकपणे जो कार्यकर्ता काम करतो त्यावेळेला निश्चितपणे भारतीय जनता पार्टीने या देशाचे पंतप्रधान जे चहा विकणारे पंतप्रधान आपण सगळे संबोधतोय, अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीला या देशाचा बहुमान मिळवून देण्याचं काम कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते सामान्य कुटुंबातून, शेतकऱ्याच्या कुटुंबातून गेलेले नेते आज देशाचं नेतृत्व करतायत, राज्याचं नेतृत्व करतायत. त्यामुळे मला विश्वास आहे, भविष्याच्या काळामध्ये माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा निश्चितपणे बहुमान मिळवून देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं जाईल.
खरं तर पक्षनिष्ठा काय असते हे शिकावं ते रामकृष्ण वेताळ साहेबांच्याकडूनच. गेली 15 वर्षे अखंडपणे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावात प्रत्येकाच्या कार्यकर्त्याच्या मनात बसलेला नेता म्हणजे रामकृष्ण वेताळ साहेब. खरं तर साहेब, तुमचा आज वाढदिवस आहे, शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.